श्री स्वामी समर्थ. वैष्णवी लहानपणापासूनच सगळ्यांमध्ये वेगळी होती. शाळेत पहिला नंबर, खेळात trophy, dance, singing, stage fear तर एकदम शून्य. शिक्षक म्हणायचे ही भविष्यामध्ये खूप मोठं काहीतरी करणार. आई वडिलांना अभिमान वाटायचा. इतर लोक सुद्धा म्हणायचे की ही खूप पुढे जाणार. पण आयुष्य आयुष्य तितकं सोपं नसतं. कॉलेज झाल्यानंतर वैष्णवीने खूप वेगवेगळ्या ठिकाणी जॉबसाठी प्रयत्न केला. कधी एक फील्ड, कधी दुसरी, कधी तिसरी. कधी वाटायचं की हे बरोबर आहे, कधी वाटायचं की हे आपलं आहे. पण कितीही काही केलं तरी काहीतरी अडतच होत. दरम्यान इतर मित्र मैत्रिणी मात्र सेटल झाले होते. काहींनी खूप चांगल्या घरामध्ये लग्न केलं होतं, काहींनी बिझनेस टाकला, तर काही जण फॉरेनला गेले. आणि वैष्णवीच्या मनात मात्र एक प्रश्न राहिला, माझ्यातच काहीतरी कमी आहे का? नाही म्हणजे लोक म्हणतात की तू खूप टॅलेंटेड आहेस, पण काय उपयोग ह्या टॅलेंटचा? माझ्याकडे तर काहीच नाहीये. इतक्या फील्डमध्ये प्रयत्न केला पण कशातच यश नाही, कुठे स्थिरताच नाही. बाहेरून कायम हसणारी, इतरांना हसवणारी वैष्णवी आतून मात्र तुटत चालली होती. रोज स्वामींशी बोलणारी वैष्णवी आज मात्र स्वामींपुढे खूप सारे प्रश्न घेऊन आली होती की स्वामी, इतकं सगळं येतंय पण काहीच कसं जमत नाहीये? नक्की चुकतंय कुठे? कोणते प्रयत्न कमी पडतात? त्या रात्री वैष्णवीला स्वामींचा साक्षात्कार झाला. स्वामी शांतपणे तिला म्हणाले की तू चुकत नाहीयेस, आम्हीच तुला थांबवून ठेवलं. आम्हाला ना तुला कुठल्याही चौकटीत बसवायचं नव्हतं. तुला तुझी ओळख निर्माण करायची ना, म्हणून प्रत्येक ठिकाणी तुला फिट नाही होऊन दिला. काही लोक खूप लवकर स्थिर होतात कारण त्यांना दूर जायचं नसतं, पण काहींना उशीर होतो कारण त्यांचा प्रवास खूप मोठा असतो. वैष्णवीच्या डोळ्यात पाणी होतं पण मन शांत. त्यानंतर तिने धावपळ केली नाही, स्वतःला थांबवलं आणि स्वतःच्या सगळ्या स्किल्स एकत्र केल्या. अनुभव, अपयश, अगदी लोकांचे टोमणे सुद्धा सगळं एकत्र करून तिने एक काम सुरू केलं. त्याला काही लगेच यश मिळालं नाही, पण ते तिचं स्वतःच हक्काचं होतं. त्या प्रवासामध्ये तिने अनेक लोक जोडली आणि ती लोक जी नवीन होती ती सुद्धा म्हटली की ही जरा वेगळी. तेव्हा तिला कळलं की स्वामींनी तिला मागे ठेवलं नव्हतं, स्वामी तिला वेगळं घडवत होते. जे सगळ्यांना लवकर मिळतं ना ते सगळ्यांसारखं असतं, पण ज्यांना उशिरा मिळतं ते त्यांचं नाव बनवून जातं. स्वामी कधीही कोणाचंच टॅलेंट वाया जाऊन देत नाही. हा, कधी कधी ते थोड्या काळापुरतं ते जरासं लपवून ठेवतात. श्री स्वामी समर्थ.